अवैध दारू निर्मितीवर पोलिसांचा धडक छापा, लाखोंचा मुद्देमाल जप्त, पाच जण ताब्यात, मुख्य आरोपी फरार. अक्कलकुवा तालुक्यातील मोरंबा गावात सुरू असलेल्या अवैध दारू निर्मितीच्या कारखान्यावर अक्कलकुवा पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. या छाप्यात सुमारे तीस लाख चौसष्ट हजार दोनशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पाच आरोपींना ताब्यात घेण्यात आला आहे. मुख्य आरोपी रीना पाडवी फरार आहे. पोलीस निरीक्षक सारंग नवलकार यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे हा छापा टाकण्यात आला. कारवाई दरम्यान बनावट दारू तयार करण्यासाठी लागणारे रसायने, बॉटलिंग मशीन, प्लास्टिकच्या बाटल्या, वाहने, पिकअप आणि क्रेटा कार तसेच पाच मोबाईल फोन मोठा असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी रीना पाडवी, विकास सिंग, हरिहर सिंग, मदनलाल वर्मा, राजेश जयस्वाल, परमानंद रॉय आणि इंद्रा सरोज यांच्या विरुद्ध अक्कलकुवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक आतिश कांबळे, उपविभागीय अधिकारी सुभाष भोये यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सारंग नवलकार व त्यांच्या पथकाने केली. पुढील तपास अक्कलकुवा पोलीस हे करीत आहेत. Mdtv News साठी प्रतिनिधी शुभम भन्साली, अक्कलकुवा.